वृक्ष लागवड करणे सोपे आहे, मात्र त्यापेक्षा त्यांची देखभाल करणे तितकेच आव्हानात्मक काम आहे. या पुढील काळात प्रत्येक नागरिकाने किमान 5 झाडे लावण्याची जबाबदारी स्वीकारून वृक्षारोपणास हातभार लावला पाहिजे. वृक्षारोपण ही केवळ एकटा वन खात्याची जबाबदारी नसून ती सर्वांची आहे. चिराई गावातील ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या 5000 वृक्ष लागवड करण्याचा मानस चिराईचे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अशोक आहिरे यांचे आहे. ते म्हणाले, भविष्यात पर्यावरणाचे स्वरूप काय असेल, किती भयानक परिस्थितीला आपणाला सामोरे जावे लागेल याचा अभ्यास करून त्यांनी वनीकरणाचा उपक्रम हाती घेतला आहे. समाजात गुटगुटीत निसर्ग फुलला पाहिजे, यासाठी कुणा एकट्याने प्रयत्न पुरेसे नसून त्यात सार्वजनिक पातळीवर एकजुटीने सामाजिक वृक्षारोपणाचा संदेश रुजवायला हवा. याचबरोबर निसर्गाची भांडणं न करता त्याला सोबत घेऊन काम करण्याची गरज असून नागरिकांनी केवळ संकल्पनेवर विसंबून राहू नये. खरं तर 10 वर्षापूर्वीच पर्यावरणाच्या जनजागृतीबद्दल विशिष्ट पातळीवर प्रयत्न व्हायला हवे होते, मात्र ते न झाल्याने मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण कार्यक्रम हाती घ्यावा लागत आहे. यावेळी वन विभागाचे अधिकारी सहाने, सागर पाटील, वनरक्षक सोनवणे, जायखेडाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच वृक्ष लागवडीसाठी चिराई येथील सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जानेवारी फेब्रुवारीपासून टँकर सुरू आहे. त्याच्यानंतर जे पाणी वाहून गेलं त्याच्यामुळे त्या पाण्याचा शेतीलाही उपयोग झाला नाही आणि पिण्यालाही त्याचा उपयोग होत नाही. या दोन गोष्टी. दुसरी गोष्ट, मागच्या वर्षी एकदम कडक दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्यानंतर देखील आमच्या ह्या भागाचा आमदार किंवा खासदार यांच्याकडनं कुठलीही मदत झाली नाही. इतर गावांना पाऊस पडल्यानंतर त्यांची गावं जी होती ती दुष्काळ ग्रस्त गावांमध्ये म्हणजे भागामध्ये समाविष्ट केली, पण आमचा जो परिसर आहे हा काही समाविष्ट झाला नाही. म्हणून ह्या वर्षी आम्ही सर्व नागरिकांनी स्वखर्चाने जंगलामध्ये खड्डे खोदून श्रमदान करून झाडे लावण्याचा आमचा मानस आहे. त्याच्यानंतर या दुष्काळामुळे आणि वृक्षा तोडीमुळे जे काही नुकसान झालं आहे, तर बोर याच्यामुळे पाण्याची जी पातळी आहे साधारण 1000 फूट खोल गेलेली आहे. त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याचा साठा उपलब्ध होत नाही. ही पाण्याची जी पातळी आहे तर ही कशी अपग्रेड करता येईल किंवा वाढवता येईल, त्या वाढवण्यासाठी हे सगळं नियोजन आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडे गव्हर्नमेंटकडनं किंवा जे काही दानशूर लोक आहेत त्यांच्या माध्यमातून किंवा स्वखर्चाने जेवढी आम्हाला मदत होईल हा असा आमचा सामाजिक उपक्रम करण्याचा इरादा आहे. त्यासाठी जेवढी काही मंडळी आहे सगळे विना मोबदला विनामूल्य काहीही अटी शर्ती न ठेवता श्रमदानासाठी सकाळपासून हजर आहेत. सगळ्यांचं खड्ड्यांचं काम चालू आहे. त्याच्यामुळे मला या माध्यमातून अशी विनंती करायची आहे, ज्या ज्या लोकांना असं वाटत असेल की आपण या सामाजिक उपक्रमात भाग घेतला पाहिजे.
Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी कळवण.